शिवसेनेचे युवा नेतृत्व डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या कामाची दखल आता राष्ट्रीय स्तरावर घेतली जाते आहे. त्यांच्या कामाची दखल भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनीही घेतली आहे. प्रधानमंत्री मोदींनी टाकलेला विश्वास डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी वेळोवेळी सार्थ ठरवलाय. ऑपरेशन सिंदूर नंतर जगभरातील देशात पाठवण्यात आलेल्या शिष्टमंडळाचे प्रतिनिधित्व करण्याची संधी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना देण्यात आली होती. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी ही जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडली होती. त्यानंतर आता उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची एनडीएचे उमेदवार सीपी राधाकृष्णन यांचे उमेदवार प्रतिनिधी म्हणून नियुक्ती केली होती. हे दर्शवतं की प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा श्रीकांत शिंदे यांच्या कर्तृत्वावर विश्वास आहे. कर्तव्यनिष्ठ आणि विश्वासू खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नानं एनडीएचे उमेदवार सीपी राधाकृष्णन यांनी विजय मिळवला. डॉक्टर श्रीकांत शिंदेंनी जे जे काम हाती घेतलंय, ते ते काम त्यांनी यशस्वीरित्या पूर्ण.